जाहीर नोटीस काढा.
पर्यटनाचे केंद्रबिंदू असलेल्या माथेरानमध्ये कर्जत तालुका पंचक्रोशीतील अनेक जण आपली उपजीविका करण्यासाठी माथेरान पर्यटन स्थळावर येत असतात. मात्र काही वर्षापासून या ठिकाणी पर्यटनावर आधारित व्यवसाय करणाऱ्या काही लोकांकडून, विशेषतः येथील घोडेवाल्यांकडून सर्रास फसवणुकीचा प्रकार होत असल्याचे मध्यंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आल्याने या संदर्भात प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली नाही व या सर्व प्रकाराकडे प्रशासकीय यंत्रणा दुर्लक्ष करत असल्याचा आरोप माथेरानकरांनी केला आहे. माथेरानचे प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावर पर्यटकांची फसवणूक करणाऱ्या मानसिकतेला आळा घालण्यासाठी माथेरानच्या सर्व पक्षीय नेत्यांच्या संगनमताने पर्यटन बचाव संघर्ष समिती स्थापन करण्यात आली व या समितीच्या मार्फत माथेरानचे नवनिर्वाचित अधिक्षक सुरेंद्र ठाकूर यांच्याकडे समस्त माथेरानकरांनी पर्यटकांच्या होणाऱ्या फसवणुकीसंदर्भात कैफियत मांडली होती. तसेच माथेरानच्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना येणाऱ्या पर्यटन हंगामापूर्वी दस्तुरी नाका येथील फसवणुकीचा प्रकार न थांबल्यास व पर्यटन वाढीच्या दृष्टिकोनातून उपाययोजना न केल्यास 18 मार्चला माथेरान बंदचा अल्टिमेटम देण्यात आला होता. त्या अनुषंगाने आज दिनांक 6 रोजी अधीक्षक कार्यालय माथेरान येथे सुरेंद्र ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे, माथेरान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने, वाहतूक शाखा नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी नरेश नांदगावकर तसेच वन विभागाचे माथेरान वनपाल RG आडे यांच्या उपस्थितीत माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीसोबत तातडीची बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी दोन प्रमुख विषयांवर चर्चा करताना माथेरानचे प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावर होणाऱ्या पर्यटकांच्या फसवणुकीवर अंकुश आणावा, त्याचबरोबर पर्यटन वाढीसाठी या ठिकाणी आवश्यक उपाययोजना कराव्यात, तसेच माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या नेरळ येथील ओला उबेर व खाजगी प्रवासी वाहनधारकांकडून अतिरिक्त पैसे घेण्यासंदर्भात देखील निशाणा साधण्यात आला. यावेळी माथेरानकरांकडून अनेक मुद्दे उपस्थित करण्यात आले होते. माथेरानचे प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावर पर्यटकांच्या नजरेस पडणारे माहिती केंद्र उभारणे, ध्वनिफीतद्वारे माथेरान माहितीचा प्रचार करणे, पर्यटकांच्या माहितीसाठी फलक लावणे, घोड्यांचे दरपत्रक निश्चित करणे, अस्तित्वात असलेल्या पॉईंट संदर्भात योग्य माहिती पर्यटकांना प्रसारित करणे, पर्यटकांसाठी मदत केंद्र उभारणे, तसेच मदतीसाठी दूरध्वनी क्रमांक प्रसारित करणे, माथेरानची वेबसाईट नूतनीकरण करणे, पर्यटन हंगाम काळात सुट्टीच्या दिवसात जीवनावश्यक वस्तूंव्यतिरिक्त घोड्यांवरील मालवाहतूक बंद ठेवणे अशा अनेक विषयांवर सूचना करण्यात आल्या.
माथेरान पर्यटन बचाव समिती ही स्थापन झाली ती केवळ दस्तुरी, नेरळपासून दस्तुरीपर्यंत पर्यटकांची जी फसवणूक होते आणि त्या फसवणुकीच्यामुळे ज्या प्रकारे सोशल मीडियावर माथेरानची बदनामी झाली आणि गेल्या 2 महिन्यापासून माथेरानचा व्यवसाय खालावलेला आहे आणि येणाऱ्या काळात हा व्यवसाय आणखीन किती खालावला जाईल सांगता येत नाही. आमच्या ह्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये असं असतं की 1000 रिव्ह्यूज तुमचे फार चांगले आले, उत्कृष्ट आले, त्याच्याकडे लोक लक्ष देत नाही, परंतु जे वाईट रिव्ह्यू आलेले आहेत ते वाचूनच लोक पर्यटनाला कुठं जायचा हे निर्णय घेतात. एखाद्या ठिकाणी जायचं झालं तर त्याचे वाईट रिव्ह्यू वाचले जातात आणि आज माथेरानचे वाईट रिव्ह्यू ज्या प्रकारे आलेले आहेत, एक इंस्टाग्रामवर एक कोल्हापूरच्या पर्यटक, काय नाव होतं, होत म्हणून आहे, त्यांनी जे प्रकारे ती यूट्यूबवरती व्हिडिओ टाकला आणि त्यानंतर त्याच्यावरती आलेल्या 700-800 प्रतिक्रिया आणि मग त्यानंतर तो सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर अख्ख्या महाराष्ट्रात आणि देशभर फिरला किंवा जगात गेला. त्याच्यामुळे आज माथेरानचा पर्यटन व्यवसाय प्रचंड खालावलेला आहे. आणि त्यामध्ये त्यांनी 2 मुद्दे मुख्यत्वे मांडलेले आहेत. एकतर माथेरानला पार्किंगमध्ये आल्यावर ज्या प्रकारे घोडा बोजेवाले एजंट लोकांचा गराडा पडतो आणि मिसलीड केलं जातं आणि अवाच्या सव्वा पैसे घोडेवाले घेतात आणि त्याचे लूटमार होते आणि त्याच्यामुळे मग माथेरानला आलेला पर्यटक एकदा फसवला गेल्यावरती तो सगळीकडे सांगत फिरतो की माथेरानला जाऊ नका, तो तो शपथच घेतो की आम्ही येणार नाही. ही एक त्यांनी समस्या मांडली. दुसरी समस्या की ओला उबेर किंवा टुरिस्ट परमिटची गाडी घेऊन आल्यावरती ज्या प्रकारे माथेरान घाटाच्या पायथ्याला अडवलं जातं आणि त्यांना सांगितलं जातं की आमची टॅक्सी घेऊन जा, तुम्ही जर का नाही घेतली तर त्याला 500 रुपये देऊन त्याच्या मागे एक रिकामी टॅक्सी पाठवली जाते. त्या सगळ्या गोष्टीमुळे त्याचा परिणाम विचित्र झालेला आहे की लोकांना 500 रुपयाचा भुर्दंड द्यायला लागतो कोणी, आणि त्यामध्ये त्याचा वेळ जातो, तिथे जे वादावादी होते त्याच्यामुळे तिथे शनिवार रविवारी फार मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होते आणि मग येणाऱ्या पर्यटकांना उशीर होतो. या सगळ्या गोष्टी एवढ्या सिरियस आहेत की त्याच्यामुळे पर्यटनाला आलेला माणूस हा आनंद घेण्यासाठी आलेला असतो, या सगळ्या हॅरासमेंटमधून जाण्यासाठी आलेला नसतो. या सगळ्या गोष्टीमुळे आज माथेरानला येणाऱ्या पर्यटकांचा ओघ एकदम कमी झालेला आहे. त्याच्यामध्ये मुख्यत्वे कारण असं आहे की माथेरान हे विकेंड डेस्टिनेशन आहे. माथेरानला मुख्यत्वे करून पुणे आणि मुंबईचे पर्यटक जास्त असतात. पुणे 120 किलोमीटर आहे, मुंबई 100 किलोमीटर आहे. 2 तासात येणारा पर्यटक इथे येतो आणि आज माथेरानला प्रत्येकाला कुठेही पर्यटनाला जायचं तर कार घेऊन जायची असते. माथेरानला पार्किंगची व्यवस्था फार कमी असल्यामुळे पर्यटकांना पार्किंग मिळत नाही, हे सर्वश्रुत झालेलं आहे. आता माथेरानला येणारे पर्यटक हे रिपीट येणारे पर्यटक आहेत किंवा जरी नवीन येत असले तरी ती माहिती काढतात. आज माथेरानला पार्किंग नसल्यामुळे लोक टुरिस्ट कार किंवा ओला उबेरने यायचा पर्याय निवडतात. त्या ठिकाणी आता ओला उबेरवाले आणि टुरिस्ट कारवाले माथेरानला येण्यासाठी नकार देतात. त्यामुळे मग येणाऱ्या पर्यटकांचा ओघ हा निश्चितपणे कमी झाला आणि तो अलिबाग, लोणावळा आणि कर्जतमध्ये रिसॉर्टमध्ये अशा प्रकारे लोक जायला लागले. कारण की एक दिवसाकरता किंवा 2 दिवसाकरता माथेरानला लोक येतात, ती डायव्हर्ट झालेलं आहे. आणि आज माथेरानचा पर्यटन व्यवसाय हा प्रचंड धोक्यात आलेला आहे, अत्यंत रसातळाला गेलेला आहे. आज आमच्याबरोबर सर्व पक्ष ह्या सगळ्या आंदोलनामध्ये एकत्र आहेत. हॉटेल असोसिएशन आहे, लॉजिंग असोसिएशन आहे, रिक्षा संघटना आहे, सर्व समाजाचे अध्यक्ष आहे, व्यापारी संघटना आहे. अशा सगळ्यांनी साधक बाधक विचार करून ह्या सगळ्यावरती निर्णय घेतला आहे की जर का ही फसवणूक व्यवस्थित थांबवली नाही आणि एक सिस्टीम त्या तिथे दस्तुरी नाका आणि खाली घाटाच्या पायथ्याला लागली नाही आणि व्यवस्थित प्रचार या सगळ्या गोष्टीचा झाला होणार नगर शासनाकडनं होणार नसेल तर येणाऱ्या 18 तारखेपासून माथेरान हे बेमुदत बंद केलं जाईल आणि अशा अल्टिमेटम आज दिलेला आहे. त्यासाठी आज आमच्यासाठी आम्हाला माथेरान अधीक्षक सुरेंद्र ठाकूर साहेबांनी सर्व डिपार्टमेंटला म्हणजे माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी, पोलीस स्टेशन आणि फॉरेस्टचे अधिकारी, नेरळचे पोलीस अधिकारी यांना सर्वांना बोलवून इथे एक आमच्याबरोबर चर्चा करून आमचं म्हणणं ऐकण्यासाठी आज मीटिंग कॉल केली होती. आज आम्ही आमचं म्हणणं त्यांना सांगितलेलं आहे आणि कशा प्रकारे जर का माथेरानला ओला उबेर आणि या सगळ्या गाड्यांना फक्त ड्रॉपसाठी परवानगी दिली तर जाताना हा पर्यटक काही लोकलनी जाणार नाही किंवा इतर कुठल्या गाड्यांनी जाणार नाही, तर हा पर्यटक टॅक्सीनीच जाणार आहे. त्यामुळे टॅक्सीवाल्यांना उलट वाढीव व्यवसाय मिळेल, त्यांच्या व्यवसायावरती कुठलाही परिणाम होणार नाही. तसंच इथं जे काही हाताच्या बोटावर मोजण्याइतके 20-25 घोडेवाले लुटमार करत आहेत आणि लोकांची फसवणूक करत आहेत, ती थांबली तर सर्व घोडेवाल्यांना व्यवसाय मिळणार आहे, सर्व माथेरानकरांना व्यवसाय मिळणार आहे आणि माथेरानची बदनामी थांबेल. जेव्हा दस्तुरीला येतो, गाडीच्या मागे गराडा पडतो, त्यांना तिथे मग घेरलं जातं. मग त्यांना बाहेर उतरल्यावरती एका बोर्डकडे नेलं जातं, तिथे दाखवलं जातं की एक आमचे स्टँडर्ड केलेले सरकारने केलेले रेट्स आहेत आणि मग ते दाखवून त्यांना आवाच्या सव्वा रेटमध्ये आतमध्ये आणलं जातं. परत पर्यटक हॉटेल बुक करून आलेला असतो तर त्याला सांगितलं जातं, तुम्ही एक दिवसाकरता आले तर आत्ता तुम्ही इकडचे पॉईंट बघूनच मग तिकडे जा. पर्यटक 12-1 वाजता तिथं दस्तुरीला आलेला असतो, त्या पर्यटकाला 2-3 तास घोड्यावरती फिरवून 4 वाजता जेव्हा हॉटेलला सोडलं जातं तेव्हा हॉटेलचा त्याचा जेवणासहित पॅकेज असतं, जे जेवण मिळत नाही, तो पर्यटक थकलेला असतो, त्याला कळतं की आपली फसवणूक झाली आहे आणि मग त्यामुळे आणखीन बदनामी होते आणि पर्यटक ठरवून टाकतो की याच्यापुढे माथेरानला यायचं नाही. तर ही जी अशा प्रकारची फसवणूक आहे किंवा एखाद्या पर्यटकांनी नाही घेतला घोडा तर त्याला फार मोठ्या प्रमाणात मिसलीड केलं जातं किंवा एखाद्या हॉटेलची बुकिंग असेल की त्या पर्यटकांना सांगितलं जातं की ते हॉटेल 7 किलोमीटर 10 किलोमीटर दूर आहे, त्या हॉटेलचं रिनोव्हेशन चालू आहे, ते हॉटेल बंदच झालं आहे, अशा प्रकारची चुकीची माहिती त्या ठिकाणी दिली जाते पार्किंगमध्ये. हाही विषय फार सिरियस आहे आणि याच्यामुळे फार गंभीर परिणाम या इथल्या पर्यटनावरती झालेले आहेत. या दृष्टीने हा सगळा आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर शासन निश्चितपणे यावरती योग्य निर्णय घेईल अशी आम्हाला आशा आहे.
माथेरानचे अधीक्षक तथा सुप्रिटेंडेंट सुरेंद्र ठाकूर यांनी माथेरानकरांनी 18 मार्च रोजी पुकारलेल्या माथेरान बंदच्या पार्श्वभूमीवर माथेरान नगर परिषद, माथेरान पोलीस ठाणे तसेच माथेरान वन विभाग यांच्या मार्फत पर्यटन हंगामापूर्वी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आवश्यक उपाययोजना तातडीने केल्या जातील असा विश्वास व्यक्त करत लवकरच या संदर्भात आढावा बैठक देखील घेतली जाईल असे स्पष्ट केले.
नाही, माथेरान पर्यटन बचाव समिती आणि इतर ज्या सहकारी संघटना आहेत सरकारच्या, त्यांनी निवेदन दिलं होतं. त्याच्या अनुषंगाने यांची बेसिक ज्या अडचणी आहे पर्यटन वाढवण्यासाठी संदर्भामध्ये, त्या सॉल्व्ह करण्यासंदर्भात कन्सर्न विभाग जे आहेत, पोलीस विभाग, नगर महानगर नगरपालिका आणि वन विभागाची जॉईंट मिटिंग घेऊन त्यांना तो विषय समजून सांगितला आणि त्या उपाययोजना करण्यासाठी सांगण्यात आलं आहे. त्याच्यावर त्याचा नक्कीच इफेक्ट होईल अशी मला आशा आहे आणि याची रिव्ह्यू मिटिंग आम्ही एक आठवड्यातच घेणार.
या प्रसंगी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीचे मनोज खेडकर, कुलदीप जाधव, शिवाजी शिंदे, वसंत कदम, जनार्दन पार्टे, निखिल शिंदे, विजय कदम, गिरीश पवार, नितीन शहा, ज्ञानेश्वर बागडे, नितेश कदम, उमेश दुबल, सुनील शिंदे, स्वाती कुमार, कल्पना पाटील, सुहासिनी शिंदे, नगर परिषदेचे अंकुश इचके, सदानंद इंगळे, अधीक्षक कार्यालयाचे अक्षय जाधव, माथेरान पोलीस ठाण्याचे डी खतेले यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.